Educraft Classes तर्फे तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण शिक्षक दिनानिमित्त थोडक्यात माहिती घेणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाप्रमाणेच प्राचीन काळापासून भारतामध्ये गुरूंचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. म्हणूनच मी सर्व गुरुजनांना आदरपूर्वक नमस्कार करते. शिक्षक या तीन अक्षरांमध्ये सारे ब्रह्मांड एकवटले आहे. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यदक्ष. आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनादिवशी शिक्षक दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. कारण ते एक प्रसिद्ध तत्वज्ञ, विद्वान तसेच शेवटपर्यंत आदर्श शिक्षक बनले. ते एक जीवन बदलण्यासाठी शिक्षणाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणारे एक अनुकरणीय शिक्षक होते. त्यांच्या स्मरणार्थ शिक्षक दिन हा राष्ट्राच्या भविष्याला घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या शिक्षकांच्या प्रयत्नांना ओळखण्याचा व त्यांचे गुणगौरव करण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. शिक्षक हे भावी पिढीचे शिल्पकार आहेत. तसेच ते आपले विचार, मूल्ये आणि विश्वासांना आकार देणारे मार्गदर्शक आहेत. ते आपल्यामध्ये ज्ञान, शिस्त व नैतिक मूल्यांचे महत्त्व बिंबवतात. तसेच आपल्याला जबाबदार नागरिक बनण्यासाठी उत्तम मार्गदर्शन करतात. म्हणूनच शिक्षकांचे गुण व व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा दिसून येतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणतात, शिक्षक वह नहीं जो छात्र के दिमाग में तथ्यों को जबरन ठूसे, बल्कि शिक्षक तो वह है जो उसे आने वाले कल की चुनौतियों के लिए तैयार करे. आपल्याला आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणूनच आचार्य विष्णुगुप्त चाणक्य म्हणतात, शिक्षक कधीच साधारण नसतो. ज्ञान आणि प्रलय दोन्ही त्यांच्या कवेत वाढतात. म्हणूनच जे ज्ञान देतात त्यांना आचार्य म्हणतात आणि जे शिक्षा किंवा शिक्षण देतात त्यांना शिक्षक म्हणतात. एखादे शिक्षक कोणालाही सम्राट किंवा राजा बनवू शकतात, परंतु एखादा सम्राट किंवा राजा कोणालाही शिक्षक नाही बनवू शकत. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी शिक्षकांची साथ. शिक्षक हे अपूर्णाला पूर्णत्व देतात. आपण चुकल्यावर रागावले तरी सुद्धा कौतुकाची पाठीवर थाप सुद्धा तेच देतात. विद्यार्थ्यांचे गुण अवगुण यांची पारख सुद्धा शिक्षकच करतात. त्यांच्या उणीवा जाणून घेऊन त्या दूर करतात. विद्यार्थ्यांच्या जीवनाला ज्ञानाच्या प्रकाशाने तेजोमय करतात.
विद्वत्तम दक्षताशीलम सत्कांतिरनुशीलम शिक्षकस्य गुणाः सप्त सचेतस्तवम प्रसन्नना. म्हणजेच विद्वत्त, दक्षता, शील, सत्क्रांती, अनुशीलता, सचेतत्व आणि प्रसन्नता हे सात गुण शिक्षकांकडे असतात. अशा या असामान्य व्यक्तिमत्वाला माझे त्रिवार वंदन. धन्यवाद.